काय कांदे सडले का?
मग कापायला नको टायमाला काय होईल?
काय होईल म्हणजे आता ती पोरग जाते हॉटेलवर, ते येतंय रातभर जागत आहे, मग कोणी खराब आहे का?
अरे हे बघ,
आत्या, मामा, चुकलं होतं माझं, निघून गेले होते मी घरातून,
अरे
आता प- परत आले.
अगं तुला हा
अरे तुला लाज कशी नाही वाटली? परत आली, जाताना नाही सांगितलं ना आता परत आली. ब
आता बरं तुला हे रस्ता दिसला घराचा वय ग. हा कुठं गाडली होती का सहा महिने थोबाड काळा करायला नाले तोंड घेऊन, लाज नाही वाटली तुला?
अहो आत्या, चुकलं माझं.
हा चुकलं माझं थोबाडवर करून म्हणलं जमतं का चुकलं माझं? सहा महिने आमची इथं हाल हाल, इथं इकडं शोध तिकडं शोध. हा त्या पोराचे काय हाल झाली? हा त्या हॉटेलचं काम बघायचं का इथले बघायचे?
अरे सहा महिने काय केलं, कुठं गेली, कुठं राहिली, काय ठिकाणा?
हा थोबाडे आणि हे हे तोंड वर करून आले त्या वाटेने, चल मागे निघायचं.
आत्या असं नका करू. अहो चुकलं माझं, त्या परिस्थितीत गेले मी निघून रागारागाने, पण माफी मागते तुमची.
अरे पण जाताना विचार करायचा ना थोडा, तेव्हा कशी लाज नाही वाटली तुला?
चुकलं म्हणून आले तोंड वर करून. अगं भाऊ भाऊ की हे गाव अख्ख्या आमच्या जिल्ह्यात आमचं नाक गेलंय, नुसतं गावात आणि तालुक्यात नाही.
आत्या परत नाही होणार असं कधीच.
नाही होणार नाही होणार म्हणून ही गेलेली इज्जत परत आमची येणार आहे काय? थोडी तरी.
अरे तोंड वर वर काढताय ना समाजात, लोक थोकायला लागले तोंडावर.
अहो मी तरी काय करायचं होतं?
काय करायचं होतं? खुशाल पळून गेली आणि म्हणते काय करायचं, अजून काय करायचं?
अगं
अहो मग हे वागतच नव्हते माझ्यासोबत नीट, मला वेळच देत नव्हते, मी तरी काय करू?
अगं ते अगं पण आम्हाला बोलायचं होतं ना, न सांगतो वर थुत्तर करून निघल्यावर कसं व्हायचं का? काय म्हणते लोक, तू कुठं गेली कुठं नाही आम्हाला माहिती का? का लोकांना माहिती का? सगळ्यांना तू सांगणार आहे मी इथं होते आणि मी तिथं होते. हं? आले वर तोंड करून. हा सांगते ना त्याला, सच्या ए सच्या
अरे उठ,
बघ आली हाडळ सर गाव कोळपून.
अरे काय तमाशा आहे बघ.
तोंड वर करून गेलं, लाज कशी नाही वाटली का तुला?
हो ना, थोडा सुद्धा विचार नाही केला, परत कसं जावं
काय झालं?
काय झालं?
बघ ना आता हे.
कशाला आली परत तू?
अहो चूक झाली होती माझी, माफ करा.
मग चूक झाली होती, जा ना मग आता तिकडेच. काय लय माघारी जाक मारे आली परत?
मी चुकीच्या माणसावर विश्वास टाकला हो.
चुकीच्या माणसावर
लाज सुद्धा वाटत नाही.
एवढं सगळं चांगला संसार सोडून खुशाल
सांगते थोबड वर करून चुकीच्या माणसावर असं तोंड ठेचा वाटत मला तुझं.
हो खरंच झाली माझ्याकडनं चूक. तेव्हा मला वाटायचं तुम्ही मला वेळ देत नाही, माझं काही ऐकत नाही, माझ्यासोबत जास्त बोलणं करत नाही, मला पण काही कळेना झालं. आणि मग माहीत नाही कसं काय पण
अगं वेळ देत नव्हतो, कष्ट करत होतो, कामात गुंतलो होतो, आपल्यासाठीच ना.
संसार का त्याच्या एकट्याच होता होय ग? सगळं त्याने रात्रात जागत होतो, रात्रात पैसे कमी तो कोणासाठी? सगळ्यांसाठीच करतो ना, घरादारासाठी.
जाताना लेकरांचा सुद्धा विचार नाही केला, एवढा चांगला प्रपंच सोडून गेली खुशाल.
अगं बारकी पोरं आई कुठं गेली आई कुठं गेली महिनाभर विचारत होती, काय वाटलं असेल आम्हाला?
तेव्हा काय नाही वाटलं तुला?
तिला काय लाज रे रे.
अहो आत्या खरंच चुकलं, नव्हतं करायला पाहिजे असं, पण माहीत नाही कसं काय मनाला वाटलं आणि निघून गेले मी. माफ करा.
मग आता इथं आली कशाला परत तू?
तुला लय वाटतं ना बाई, तुझ्या आईबापाच्या घरी जा, नाही तर कोणाबर कुठं जायचं तिकडे जा, आमची इथं नाही जागा तुला, जा बाई.
अहो आत्या तुमच्या पाया पडते, असं करू नका. अहो खरंच त्या माणसावर.
अरे तुला घरात घेतल्यावर आम्हाला लोक नावं ठेवते नाही तर समाज काय म्हणाल? सहा महिने तिकडे कुठं बोंबलत फिरली आणि परत आलो माघारी घेतली यांनी बाई.
तुला सांगू का, आम्ही सगळ्या गावात सांगितले मेली कुठं मेली ती म्हणून.
मग
आता कस काय सांगायचं, कुठून आली परत?
अहो आत्या असं बोलू नका. मी सांगेल सगळ्यांना की माझीच चूक होती, मलाच पटत नव्हतं, मी निघून गेले होते, पण असं करू नका.
सांग बाबा, सांग तुझ्या भाषेत आता.
तुमचं काय म्हणणं आहे दोघांचं?
आता तूच बघ बाबा, तुला सांभाळायची ती बायको, आम्हाला काय. जा तिला घेऊन, सांग समजून.
ये इकडं.
चलो ते आपले काम काय.
ये काम काम करायला तुला आता मन लागा.
कुठे गेले आणि काय केलं होतं बाई?
काय करायची गरज होती का असलं तुला? बघितलं ना, हे तर काहीच नाही, अजून ले काय काय ऐकायला मिळणार आहे तुला.
अहो सगळं काही सहन करेल, झाली चूक माझ्याकडनं.
अरे चूक करावी पण त्याला पण काय मर्यादा असतात. एवढं चुकून जमतंय का? मागचा पुढचा थोडा पण नाही विचार केला तू.
अहो माझं बोलणंच नाही व्हायचं तुमच्याशी, आणि तुम्ही दिवस दिवसभर रात्रभर नुसतं दुकानावरच. मी कोणाला सांगू मला काय वाटतंय ते? घरी आत्या आणि मामाला काही बोलता येत नव्हतं, आणि ह्या गोष्टी कशा काय त्यांच्याशी बोलायच्या माहीत नाही. पण
आणि आता मुलांचं काय करायचं आपल्या
काय करायचं, आपल्यासोबतच असतील की.
आपल्यासोबत? म्हणजे तुलाच जर इथं ठेवून नाही घेतलं तर त्यांनी काय करायचं? आणि समजा तू परत आलीच नसती मग काय केलं असतं? अगं स्नेहा, छोट्या छोट्या गोष्टीवरून संसार मोडायचा नसतो. पायापुरता विचार करून नाही चालत. काही गोष्टी क्षणिक चांगल्या वाटल्या तरी पुढं परिणाम त्याचे बेकार असतात.
कळून चुकलंय मला.
तुला खरंच तुझी चूक कळली आहे का परत असं करणार आहे तू?
अहो खरंच नाही करणार असं परत. मलाच नंतर पश्चाताप व्हायला लागला, मी का घर सोडून आले आणि कुठल्या त्या नालायक माणसावर विश्वास ठेवला तुम्हाला सोडून. खरंच खूप मोठी चूक झाली आयुष्यातली.
एक काम कर आता, मला तर तुला इथं ठेवता येणार नाही. थोडे दिवस तू तुझ्या आई वडिलांकडे जा, मी घरी सगळ्यांशी बोलून बघतो, वातावरण व्यवस्थित करतो आणि नंतर तुला इकडे घेण्याचा प्रयत्न करेल मी. पण शेवटी निर्णय घरचेच करतील, कारण मला त्यांना दुखून नाही जमणार.
चालेल, पण आत्यान मामाचं मन वळवा बरं का.
आई वडील आहेत ते आपले. किती चुकलो ना तरी आपल्या चुका सामावून घ्यायची ताकद आहे त्यांच्यात. फक्त आता इथून पुढं अशी चूक करू नका.
कधीच नाही. आणि मुलं शाळेत गेलीत का?
हो.
चालतंय, मी वाट बघेन.
ठीक आहे, जा आता तू इथून.